हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या एबीपी शिक्षण समूहामध्ये 68वी राष्ट्रीय योग स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेसाठी देशभरातून 35 राज्यातून 308 योग स्पर्धक सहभागी झालेत. हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव इथल्या एबीपी शिक्षण समूहामध्ये 68वी राष्ट्रीय योग स्पर्धा घेण्यात येते. ही स्पर्धा एबीपी शिक्षण समूह, School Game Federation of India आणि जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या वतीनं आयोजित करण्यात आली आहे. योग स्पर्धेचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते झालं. 3 दिवस चालणाऱ्या या योग स्पर्धेसाठी देशभरातून 35 राज्यातून 308 योग स्पर्धक सहभागी झालेत. 17 ते 19 वयोगटातील मुला-मुलींमध्ये ही स्पर्धा पार पडणार आहे. या स्पर्धेचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी एबीपी शिक्षण संस्थेचे सचिव अमोल पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी मनीषा अडसूळ यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी एबी पाटील, क्रीडा अधिकारी अरुण पाटील, अण्णासो पाटील, क्रीडा शिक्षक गोरक्ष सकटे, शुभम महांकाळे आणि सतीश पाटील उपस्थित होते. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी एबीपी शिक्षण समूहाच्या वतीनं सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. या योग स्पर्धेचा समारोप 18 जानेवारीला होणार आहे.